नमस्कार, आज मी तुम्हाला कुरडईची भाजी दाखवणार आहे. याकरता इथे मी कुरडईचा भोगा घेतला आहे आणि हा कांदा कट करून घेतला आहे. इथे कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे. यात मी आता मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली आहे, यामध्ये जिरं घालून घेते आणि यानंतर हा कांदा घालून घेते. कांदा छान परतून झाला आहे. आता यामध्ये मी एक चमचा लाल मिरची पावडर घालून घेते आणि थोडीशी हळद. यामध्ये आता मी थोडं पाणी घालून घेते.
जेवण आहे.
कुरडईमध्ये मीठ असतं, परंतु आपण कांदा घातला आहे त्याकरता अगदी थोडंसं मीठ घालून घेते मी. इथे पाण्याला उकळी आली आहे. आता यामध्ये मी कुरडई घालून घेते. हे बघू शकता तुम्ही, आपली कुरडईची भाजी तयार झाली आहे. जास्त सुकी करायची नाही, नाही तर मग खाताना ठसका लागतो. थोडीशी असेच पाणी ठेवायचं आहे त्यात. टेस्टी होती ही भाजी. भाजीला काही नसेल तर तुम्ही नक्की करून बघू शकता, तुम्हालाही आवडेल. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. बाय.